भाटी वॉर्ड क्रमांक सहा वडवली अटाळी मोहने मंडळ दहीहंडी दोन हजार पंचवीस उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आयोजक भाजपा मोहने अध्यक्ष गावप्रमुख वडवली नवनाथ बाळाराम पाटील आणि माजी महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष सारिका नवनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य असे दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या दहीहंडी उत्सवात आलेल्या गोविंदा पथकांना आकर्षक पारितोषिके तसेच सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. दहीहंडी निमित्त आलेल्या महिला आणि नागरिकांसाठी आकर्षक बक्षिसे लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आले. यात L E D T V, fridge, mixer, इस्त्री, फ्रीज, बॅग, महिलांसाठी वीस पैठणी साड्या, दहा घागरा अशा अनेक आकर्षक पारितोषिके यावेळी आलेल्या नागरिक आणि महिलांसाठी ठेवण्यात आले. नवनाथ बाळाराम पाटील, सारिका पाटील यांच्या नेतृत्वात असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम दरवर्षी राबवले जातात. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. आलेल्या मान्यवरांचे सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक आणि गोविंदा पथकांनी आपली उपस्थिती लावली.
पोरं हुशार, गोविंदा आला रे आला तो अमाल पुरेवाला, गोविंदा आला रे आला तो अमाल पुरेवाला. कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो, कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो. तुझी माझी कशी जमल जोडी मला डाऊट हाय गो. तुझी माझी नाही जमणार जोडी मला ठाऊक हाय रे. अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर, अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर. पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला. लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला, कृष्ण ठाऊक तुला, फुकटचा ताप नको ह्या राधेला. अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातली पोर हुशार. एक दोन तीन चार.
हमालपुऱ्यातली पोरं हुशार. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला.